आदरणीय माजी केंद्रीय मंत्री श्री रावसाहेबजी दानवे यांना समर्ष ब्राह्मण समितीच्या वतीनं मी निवेदन देतोय की बाजू समजूत घेतलेली आहे, परंतु आमच्या शैक्षणिक, आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या ज्या काही आमच्या मागण्या आहेत त्याचं निवेदन आपल्या समोर सपूर्द आम्ही केलेलं आहे. दोन हजार बारा पासून सातत्याने प्रवास चालू आहे. रामलीला मैदानापासून चमनच्या गांधी मैदानापर्यंत हा कार्यक्रम चालू आहे. आमचे संघर्ष योद्धा या ठिकाणी उपोषणाला बसले, ही दुसरी वेळ आहे. तर यामध्ये आपल्याला विनंती आहे की आमच्या पुरा वैदिक धर्माप्रमाणे पांडुरंगाला एक विनंती, तुझ्या विना वैकुंठाचा कारभारच आले ना, तसं दादा तुम्ही लक्ष दिल्याशिवाय आमचा कारभार काही पुढं सरकना. तर आपल्याला विनंती आहे की आमच्या मागण्या समस्त ब्राह्मण समाजाच्या आपल्या वतीनं शासनाला कळवाव्या व आम्हाला लवकरात लवकर न्याय देऊन या उपोषणाचं सुवर्ण मध्य साधावा, ही नम्र विनंती.
रावसाहेब पाटील दानवे दादा व भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम मी महाराजांना या ठिकाणी या मागण्या समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समितीच्या वतीनं ब्राह्मण समाजाच्या स्वतंत्र भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ आणि इतर प्रलंबित मागण्यासाठी ब्राह्मण समाजाचे युवा तळमळीचे नेते दीपकजी रणनवर आणि ब्राह्मण समाजाच्या मागणीसाठी आणि ब्राह्मण समाजाच्या हॅलो.
सांख्यिक असल्यामुळं त्यांच्यावर अन्याय चालला. त्यांच्या अर्ध्या मागण्या मान्य झाल्या, पण ह्या पूर्ण होत नाही.
नाही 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 अन्याय म्हणता येणार नाही, परंतु एक मागणी झाली की दुसरी मागणी आपोआप निर्माण होत असती. ही केवळ ब्राह्मण समाजाचंच नाही तर साऱ्या समाजाला समाजाच्या इतर घटकाबरोबर जगता यावं यासाठी ज्या काही मागण्या समाज करतो त्या मागण्या रास्त आहेत. संघर्ष समितीच्या वतीनं JALNA शहरामध्ये त्यांच्या समाजाच्या काही मागण्या घेऊन दीपक रणनवरे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. समाजाचा त्यांना पाठिंबा आहे आणि प्रामुख्यानं ब्राह्मण समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावं ही एक त्यामध्ये प्रमुख मागणी. याबरोबर अन्य काही मागण्या आहेत. मला असं वाटतं की शासनाने अनेक वेळेस या बैठका घेऊन अशा प्रकारची महामंडळं इतर समाजाला जे दिले तसं ब्राह्मण समाजालाही देण्यात येईल अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे, परंतु अद्यापर्यंत ती मागणी पूर्ण न झाल्यामुळं समाजाचे प्रतिनिधी म्हणून दीपकने या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे. मला असं वाटतं की ही मागणी रास्त आहे, समाजाच्या हिताची आहे. मी उद्या मुंबईमध्ये देवेंद्रजी फडणवीसांच्या सोबत आहे. जरूर मी ही मागणी त्यांच्या कानावर टाकीन आणि ब्राह्मण समाजासाठी अशा प्रकारचं महामंडळ स्थापन व्हावं अशा प्रकारची विनंती मी त्यांना करेन.